गोल्टी बाराशे रुपये का? गोल्टी आहे बाराशे तीस रुपये गेली. क्वालिटी बघू शकता गोल्टीची. बारा तीस, one thousand two hundred thirty rupees. चालेल, ठीक. कुठले दादा? पाठवद्याचं आहे का? चालेल. दोन हजार का? दोन हजार रुपये गेलेला आपण. याची क्वालिटी बघू शकता तुम्ही. रेड कलर मध्ये माल आहे. टू थाउजंड रुपीज, दोन हजार रुपये झालेला आहे. दोन हजार. कुठला दादा? इसापूर.
अठराशे शहाण्णव.
अठराशे शहाण्णव रुपये. हा या अठराशे शहाण्णव झालेला. हा, याची क्वालिटी बघू शकता तुम्ही. One thousand eight hundred ninety six rupees, अठराशे शहाण्णव रुपये. कुठला दा?
पाटोदा.
पाठवद्याचा आहे का? हे कोणतं बियाणं आहे?
काय घरगुती.
घरगुतीच आहे का? चालेल, ठीक आहे.
दोन हजार दोन हजार.
दोन हजार त्रेपन्न रुपये. हा हे हा दोन हजार त्रेपन्न झालेला आहे. चाळीस पंचेचाळीसची माल आहे साईज. दोन त्रेपन्न झालेला आहे. Two thousand fifty three rupees. कोण गावचा दा?
पाटोदा.
पाटोद्याचा आहे का? बियाणं कोणतं होतं दादा आपले?
चायना.
चायनाचं आहे का? बाराशे रुपये का? गोल्टी बाराशे रुपये गेलेली. गुलाबी कलर मध्ये गोल्टी. One thousand two hundred rupees. Quality बघ शकता गोल्टीची. बाराशे रुपये झालेली. कुठली दा? पाटोद्याची आहे का? बाराशे बत्तीस रुपये. हाय, बाराशे बत्तीस झालेली गोल्टी. क्वालिटी बघ शकता गोल्टीची. फुल वाढलेली गोल्टी. Two thousand one thousand two hundred thirty two rupees. बारा बत्तीस. कोण गाव? पाटोद्याचा.
एकवीसशे नव्याण्णव.
एकवीसशे नव्याण्णव रुपये. एकवीसशे नव्याण्णव, जवळपास बावीसशे गेलेला आहे मित्रांनो कांदा. क्वालिटी बघ शकता मालाची. ड्राय माल आहे, रेड कलर मध्ये, पंचेचाळीस प्लस साईज आहे मालाची. सुपर क्वालिटी माल आहे. एकवीसशे नव्याण्णव झालेला आहे. Two thousand two hundred rupees. कुठला दा?
रेडगाव.
रेडगावचा आहे का? बियाणं कोणतं भाऊ आपले?
के सेवन्टीन.
के सेव्हन्टीन आहे का? चालेल, ठीक. म्हणजे के सेव्हन्टीन नवीनच बियाणं आहे का?
हा, नवीन आहे.
अच्छा, कुठं उपलब्ध झालं होतं?
धनंजय. धनंजय ॲग्रो.
अच्छा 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 चालेल, ठीक.
एकोणावीसशे.
एकोणावीसशे रुपये. हा, एकोणावीसशे रुपये गेलेला आहे. क्वालिटी बघ शकता मालाची. ओला माल आहे. One thousand nine hundred rupees. एकोणावीस झालेला आहे. कुठला दा?
पाचोऱ्याचा.
पाचोऱ्याचा आहे का? चालेल. गेला सतराशे रुपये गेला का? अच्छा अच्छा, सतराशे गेलेला आहे. सॉरी, सतराशे गेलेला आहे. हा, क्वालिटी बघ शकता मालाची. One thousand seven hundred rupees. थोडा ओला माल आहे, सतराशे झालेला आहे.
कुठला दादा?
दिगवतचा आहे.
दिगवतचा आहे का? चालेल. कोणतं बियाणं होतं आपले?
घरगुती.
घरगुती आहे का? कुठले आपण?
दिगवतचे.
दिगवत ना? पंधराशे रुपये का? गोल्टा आहे, सुपर गोल्टा पंधराशे झालेला आहे. क्वालिटी बघ शकता गोल्टीची. One thousand five hundred rupees. तीस पस्तीस साईज आहे गोल्टीची आणि ड्राय कलर मध्ये आहे, रेड कलर आहे, फुल ड्राय माल आहे. कुठली का? निळखेड आहे का? चालेल, ठीक आहे. हे बियाणं कोणतं तो? हे घरचं आहे ना? चालेल हो. बाराशे रुपये का? गोल्टी बाराशे रुपये झालेली. क्वालिटी बघू शकता गोल्टीची. One thousand two hundred rupees, बाराशे झालेली. कुठली भाऊ? कोलटेक पाटा. चालेल, ठीक आहे. पुढं बघू. दादा, कांदा काय झाला? चोवीसशे पंधरा रुपये. सुपर माल मित्रांनो, चोवीसशे पंधरा झालेला आहे. साईजला आहे माल, चोवीस पंधरा झालेला आहे. Two thousand four hundred fifty rupees. Full red colour मध्ये. कुठला दादा? टाकळीचा आहे का? बियाणं कोणतं दादा? नारळी आहे का? नारळी बियाणं आहे. क्वालिटी बघू शकता मालाची, पन्नास पंचावन्न साईज मालाची. चालेल, ठीक.
याला येशील ना तुम्ही.
तुम्ही सांगा काय केलं?
काय भाव घालता? हा एकोणावीसशे रुपये.
एकोणावीसशे रुपये का? हा एकोणावीसशे झालेला आहे. मिडियम साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता मालाची. One thousand nine hundred rupees. एकोणावीस झालेला आहे. कोण गावचा?
वाळकेवाडी.
वाळकेवाडी. काय झालं?
बावीस एकतीस.
बावीसशे एकतीस रुपये. बावीसशे एकतीस झालेला आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता मालाची. फुल रेड कलर मध्ये माल आहे, ड्राय माल आहे. Two thousand two hundred thirty one rupees. Super quality, पंचेचाळीस प्लस साईज आहे मालाची. चमक आहे. बावीसशे एकतीस झालेला आहे. कुठला दादा? आणि बियाणं कोणतं होतं दादा आपले? घरगुती बियाणं आहे का? रेडगाव काळे. चालेल, ठीक. अठराशे रुपये गेला का? हा आहे अठराशे गेलेला आहे. क्वालिटी बघू शकता मालाची. वल्ला माल आहे. One thousand eight hundred rupees, अठराशे रुपये गेलेला आहे. कुठला आहे भाऊ? आडगावचा आहे का? चालेल, ठीक.
साडेआठ साडे एकोणावीस.
साडे एकोणावीसशे, एकोणावीसशे पन्नास गेलेला आहे. क्वालिटी बघ शकता मालाची. One thousand nine hundred fifty rupees. थोडा ओला माल आहे. साडे एकोणावीसशे झालेला आहे. पंचेचाळीस प्लस साईज मालाची. कुठला दादा?
टाकळी.
टाकळीचा आहे का? चालेल, ठीक आहे. काय झालं? दोन हजार रुपये गेला का? दोन हजार रुपये गेलेला आहे. क्वालिटी बघ शकता मालाची. फुल रेड कलर मध्ये. टू थाउजंड रुपीज. साईजला माल, पंचेचाळीस प्लसची साईज आहे. कुठला दादा? अच्छा, बियाणं कोणतं दादा आपले?
चायना.
चायनाचं आहे का? चालेल.